नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. निसतखेडवासियांचा मोठेपणा, दिव्यांग मुलाला दिला ध्वजारोहणाचा मान. दिव्यांग प्रती केली कृतज्ञता व्यक्त. संपूर्ण गावाने घेतली स्वच्छतेची शपथ. देशाचा गणतंत्र दिन अर्थात याच दिवशी लोकशाहीने खरे नागरिक बनण्याची चौकट पूर्ण केली. जनतेचे राज्य येथे आले, परंतु समाजातील शेवटचा घटक मात्र VIP कल्चरमुळे म्हणा व सरकारी प्रोटोकॉलमुळे आणखी आम बनत चाललाय, ही वस्तुस्थिती आहे. मात्र निसतखेडवासियांनी ध्वजारोहण एका दिव्यांग मुलांच्या हस्ते करून सर्वसामान्य केंद्रबिंदू ठेवत त्याच्या हस्ते ध्वजारोहण केले. यामुळे या गावाच्या दिलदारपणाची सर्वत्र चर्चा आहे. वंश प्रभाकर बरवटे असे या दिव्यांग मुलाचे नाव आहे. गावातील लोकप्रतिनिधींनीही या मुलाच्या हस्ते ध्वजारोहण करून सर्व घटक हे लोकशाहीसाठी समान आहेत याचा परिचय दिला. याशिवाय गाव स्वच्छतेची शपथ गावकऱ्यांनी घेतली. ग्रामपंचायतीने 3 कर्णयंत्रे मंजूर करून आणलीत. वंश प्रभाकर बरवटे, जीवन भगत, मधुर सोनवाने राहणार चाचेर यांना ती वितरित करण्यात आली. हळदी कुंकू संक्रांतीचे निमित्त साधून गावाची स्वच्छता राखली जावी म्हणून महिलांना कचरा बकेटचे वाटप करण्यात आले. 1 एप्रिलपासून घंटागाडी घरोघरी जाऊन कचरा गोळा करून स्वच्छ व सुंदर ग्राम मोहिमेचा श्री गणेशा करणार आहे. यासाठी सरपंच प्रज्ञा राहुल बावने, उपसरपंच आशिष चव्हाण यासह इतर सदस्य व गावकरी प्रयत्नरत आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या ग्रुपमध्ये मैत्रिणींना व नातेवाईकांना नक्की शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.